शंभर होमगार्ड, एक S R P F platoon आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी असे मिळून सर्व बंदोबस्ताचं नियोजन झालेलं आहे. जे काही मूळ बंदोबस्तामध्ये महत्त्वाचा जो पॉईंट आहे, गर्दी नियंत्रण करणं आणि ट्रॅफिक हे करणं, त्यासाठी आपण जे ट्रॅफिकचे जे टेंडर घेतले त्यांना जे काही सूचना आमच्याकडून होत्या त्या सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी त्या सूचनेचं तंतोतंत पालन करावे. आमचा बंदोबस्त हा फिक्स म्हणजे पॉईंट टू पॉईंट लागलेला आहे, जेणेकरून भाविकांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हे जे नवरात्र महोत्सव आहे हा एकदम व्यवस्थित आणि न कुठला भाविकांना त्रास होता पार पाडायचा आहे, त्या दृष्टीने पोलीस प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि योग्य तो सगळा पूर्ण बंदोबस्त लागलेला आहे. मी अंबड जिल्ह्यात, अंबड तालुक्यातील तसेच जालना जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना एक पोलीस दलातर्फे एक आवाहन करू शकतो की सर्वांनी या शारदीय नवरात्र महोत्सवाचा आनंद घ्यावा. सर्वांनी या यात्रेचा <clears throat> आनंद घेऊन दर्शनासाठी जास्तीत जास्त लोकांनी यावं, जेणेकरून या उत्सवाला आणखीन एक मोठं रूप प्राप्त होईल. त्या दृष्टीने आम्ही जालना पोलीस, अंबड पोलीस हे आपल्यासाठी सदैव सेवेसाठी तत्पर आहोत. आमचे म्हणजे पूर्ण नियोजन झाले आणि प्रशासनातर्फे पूर्ण तयारी झालेली असून भाविक भक्तांना त्यांचा कुठलाही त्रास होणार नाही, त्यांनी निसंकोचपणे यात्रेसाठी सहभागी व्हावं.
सर, मला एक सांगा, अंबड शहरातील वाहतूक व्यवस्था सुद्धा देवीच्या उत्सवादरम्यानच्या काळात व या ठिकाणी जो उत्सव असतो तरीसुद्धा उत्सवादरम्यान काही ठिकाणी पाकिटमार असेल, काही ठिकाणी मंगळसूत्र चोर असेल, ते होतं, त्याच्याबाबत तुम्ही काय नियोजन केलं किंवा त्या संदर्भात काही खास प्लॅन केलाय का?
हा, जे काय आता खास प्लॅन म्हणजे काय, आता नवरात्र महोत्सव म्हणला तर जास्तीत जास्त हा महिलांचा महिलांचा जास्त सहभाग असतो, पुरुषांचा तर असतोच असतो, पण महिलांचा जास्त सहभाग असतो. आणि महिला कसं आहे, आता नव नवरात्र महोत्सवामध्ये हा जो सण असतो वर्षाकाठी एकदा येणारा सण असतो, म्हणून त्यांचं जे त्यांचं जे लेणं आहे म्हणजे आपण जे अलंकार दागदागिने जे आहेत ते जास्तीत जास्त घेऊन येणे घालून घालून देवीच्या दर्शनासाठी येतात. त्यासाठी आता मी सगळं सर्व महिलांना किंवा सगळ्यांना एकच आवाहन करू शकतो की आपण कमीत कमी दागिने घालून दर्शनासाठी यावे, जेणेकरून त्या दागिने चोरी होणार नाही. त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. एक एल सी बीचे काय पथक असतात आणि लोकल अंबड पोलीस स्टेशनचे एक काय डी बी पथक आहेत, ते असे सिव्हिल ड्रेसेसवर आम्ही ठेवून त्यासाठी आम्ही आमची तयारी म्हणजे आम्ही जे काय प्रिकॉशन घ्यायचे आहे ते सगळं सर्व प्रिकॉशन घेतलेले आहेत. त्यातूनही माझ्या माझ्याकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून एकच एक आव्हान असेल त्यांना की तुम्ही दर्शनासाठी येताना कमीत कमी दागिने घालून यावे, जेणेकरून ते दागिने चोरी होणार त्या ते तुमचे दागिने सेफ असतील. तरीही आम्ही आमच्या ठिकाणी सगळं व्यवस्थित केलं, प्लॅन केलेला आहे. ज्या ठिकाणी गर्दीचे जे ठिकाण आहेत, गर्दीचे जे कुठं दर्शनाच्या ठिकाणी आहे, बाहेर ज्या ठिकाणी गर्दीचे ज्या ज्या आयडेंटिफाय.